मुंबईमध्ये पंधरा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान olympic समितीचं अधिवेशन होत आहे. भारताला चाळीस वर्षानंतर दुसऱ्यांदा या अधिवेशनाचं यजमानपद भूषवण्याची संधी मिळाली आहे. या अधिवेशनासाठी आंतरराष्ट्रीय olympic समितीचं कार्यकारी मंडळ मुंबईत दाखल झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि क्रीडा मंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर त्यांचं स्वागत केलं. हे अधिवेशन संस्मरणीय आणि ऐतिहासिक ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसंच यातून ऑलिम्पिकशी निगडीत विविध स्पर्धांच्या संयोजनाची संधी भारताला मिळेल अशी आशा देखील व्यक्त केली आहे. आंतरराष्ट्रीय olympic समितीचे अध्यक्ष थॉमस बाक यांच्या नेतृत्वाखालील या कार्यकारी समितीच्या शिष्टमंडळात सदस्य तथा रिलायन्स फाउंडेशनच्या अध्यक्षा Shrimati Nita Ambani, Mark Adams, Christian Klay, Marina Baramia, Monica Schreier, Tina Sharma यांचा समावेश होता. पंधरा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान मुंबईत होणाऱ्या एकशे एक्केचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय olympic कमिटीच्या बैठकीपूर्वी आयओसीचे अध्यक्ष थॉमस बाक यांनी नीता मुकेश अंबानी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळेला अंबानी दाम्पत्यानं पारंपरिक पद्धतीनं बाक यांचं स्वागत करत त्यांचं औक्षण केलं. यानंतर बाक यांनी अंबानी कुटुंबियांसोबत भोजनाचा आस्वादही घेतला. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त न्यूज एटीन लोकमत.